नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक शेअर जरूर करा. सगळ्यात आधी तर आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतले. त्यानंतर कांदा अगदी बारीक चिरायचा आणि कढीपत्तासुद्धा बारीक चिरून घ्यायचा. आता एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यामध्ये पाव चमचा जिरं टाकायचं आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं. यामध्ये टाकले बारीक चिरलेला कढीपत्ता. आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा सोनेरी रंगावरती आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला सोनेरी रंगावर परतून झाला. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते ह्या कांद्यामध्ये टाकलं. वाटणसुद्धा मिनिटभर ह्या तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. तुम्ही ह्या वाटणाऐवजी लाल तिखटही इथे वापरू शकता. आता वाटण इथे तयार झालं. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, थोडंसं लाल तिखट टाकलं. त्यासोबतच इथे मी वापरला आहे किचन किंग मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी. आपल्या आवडीप्रमाणे हे सगळे मसाले आपण कमी जास्त करू शकतो. हे मसाले टाकून झाल्यानंतर पुन्हा मिनिटभर परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला टाकायचे उकडलेले बटाटे. मी इथे 4-5 बटाटे उकडून घेतले, त्यानंतर त्याचं साल काढून घेतलं आणि हे बटाटे असे अख्खेच याच्यात टाकलेत. तुम्ही हवं तर आधी किसून घेऊ शकतात आणि मग हा जो बटाट्याचा किस आहे तो इथे टाकू शकता. आता हे बटाटे टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा पराठा बनवायचा आहे, त्यामुळे हे जे सारण आहे ते आपल्याला अगदी मऊसूद हवं आहे. तर इथे मी काय केलं आहे, आपलं जे पावभाजीसाठीचं पोटॅटो मॅशर असतं ते वापरून हा बटाटा मी चांगला ठेचून घेतला आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी मऊसूद हे सारण बनवून घेतलं. सारण तयार झालं, गॅस बंद करायचा आणि हे जे सारण आहे हे आपल्याला आता थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. आता पराठ्यांसाठी कणिक मळताना इथे मी घेतलं आहे 1 कप गव्हाचं पीठ. पीठ चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं, त्यासोबतच अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे इथे मी तेल टाकून घेतलं आहे. तेलाऐवजी आपण तूप पण टाकू शकतो. हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला याची कणिक मळून घ्यायची. आपली जशी चपातीची कणिक असते ना त्याच पद्धतीने आपल्याला सैल अशी कणिक मळायची, खूप जास्त घट्ट मळायची गरज नाही आहे. हे पहा, तुम्ही इथे बघू शकताय कणिक मळून झाली आहे. कणिक मळून झाल्यानंतर पुन्हा तेलाचा हात लावून अगदी मिनिटभर मळून घेतलं.
त्यानंतर ह्याच्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची छोटी पोळी लाटायची. आता ह्या पोळीवरती आपण जे सारण बनवून घेतलंय ते ठेवायचंय. पण सारण थंड झाल्यानंतर असं त्याचा तुम्ही गोळा बनवू शकता. असा गोळा बनवल्यामुळे हे सारण अगदी व्यवस्थित सगळीकडे पसरेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लाटायला सुद्धा सोपं होईल. हे पहा, हा गोळा मी आता ह्या पोळीवरती ठेवला. त्यानंतर पुरणपोळी कशी आपण पुरणपोळीचा गोळा बंद करतो त्याच पद्धतीने अगदी हलक्या हाताने हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे हा जो आलू पराठ्यासाठीचा गोळा आहे तो मी तयार करून घेतला आहे. आता याला पीठ लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आता पोळपाटावरती थोडंसं पीठ टाकलं, त्यावरती हा गोळा ठेवला, वरून सुद्धा थोडं पीठ भुरभुरायचं आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटल्यामुळे पराठा फाटणार नाही आणि फुगेल सुद्धा खूप छान. तर हे पहा, खूप जास्त बारीक करायचा नाही, कारण हा जो पराठा आहे हा थोडासा दमदारच छान लागतो, थोडा जाडसरच छान लागतो आणि खरपूसही होतो. हे पहा, पराठा लाटून झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती थोडं तूप पसरवून घेतलं आणि त्यावरती हा पराठा टाकायचा. आता मध्यम गॅसवरती हा पराठा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मध्यम गॅसवरती आलटून पालटून पराठा भाजायचा आणि आता पराठा भाजत झालाय असं लक्षात आलं की गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती हा पराठा पुन्हा भाजायचा, म्हणजे पराठा खूप छान फुगेल. तर तुम्ही बघू शकताय तिथे हा आलू पराठा किती टम्म असा फुगलाय. आता यावरती थोडंसं तूप सोडायचं किंवा तुम्ही तेल किंवा बटरही सोडू शकतात. हे पहा, तुम्ही इथे बघू शकत असाल किती छान टम्म असा हा पराठा फुगलेला आहे आणि छान खरपूससुद्धा झालाय. दोन्ही बाजूंनी तेल, तूप किंवा बटर टाकून छान खमंग भाजून घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला आलू पराठा इथे तयार झालाय. इथे एका बाउलमध्ये 1 कप इडली बॅटर घेतलंय, म्हणजेच इडलीचं पीठ घेतलंय. 1 कप इडली बॅटरसाठी 2 चमचे मी इथे तांदळाची पिठी घेतली आहे. त्यासोबतच 2 चमचे आपल्याला इथे मैदा टाकून घ्यायचा आहे. तांदळाची पिठी रेडीमेड सुद्धा मिळते किंवा मग थोडेसे तांदूळ मिक्सरमधनं बारीक वाटून घेतले तरी चालेल. साधारण 1 हिरवी मिरची अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. आता 2 चमचे भरतील एवढा बारीक चिरलेला कांदा इथे टाकायचा आहे. त्यानंतर 1 चमचा भरेल एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे जे बॅटर आहे हे थोडंसं घट्ट व्हायला लागेल. हे पहा, आता याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि जसं आपलं भजींचं पीठ असतं तसं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकाच दिशेने फेटत मी हे जे पीठ आहे हे चांगलं फेटून घेतलं आहे आणि भजींसाठीचं पीठ असतं अगदी तशी कन्सिस्टन्सी इथे मी ठेवलेली आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं त्याचे पकोडे किंवा भजे असे तेलात सोडायचे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत किंवा पकोडे आहेत यांना छान तळून घ्यायचे. तर इथे मी गॅस मध्यम केलेला आहे आणि मध्यम गॅसवरती हे सगळे भजे छान तळून घेते. हे सुरुवातीला एकमेकांना चिटकतात, पण जसे जसे हे चांगले तळले जातात तसे हे छान मोकळे होतात. तर हे पहा, आता हे जे भजे आहेत याचा रंग इथे बदललेला आहे. छान खरपूस असे हे तयार झालेले आहेत. आपल्याला तळत असताना लक्षात येतं. आणि एवढे भजे तळायला साधारण आपल्याला 2 ते 2.5 मिनिटं लागतात. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हे सगळे भजे किंवा पकोडे छान तळून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या हे इडली बॅटरपासून अगदी छान चविष्ट असा नाश्ता तयार झालेला आहे. इथे मी 2 मोठी वाटी भरतील एवढे मक्याचे दाणे घेतलेत. आपण ज्याला स्वीटकॉर्न म्हणतो ते हे दाणे आहेत. आता हे दाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे कढईमध्ये साधारण 4 वाटी भरेल एवढं पाणी घेतलंय. पाणी गरम झालं की त्यात चवीपुरता मीठ टाकायचं. आता हे पाणी आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. हे पहा, पाणी आता व्यवस्थित उकळायला सुरुवात झाली आहे. आता याच्यात हे मक्याचे दाणे टाकून घ्यायचे. त्याआधी हे दाणे मी स्वच्छ धुवून घेतले होते. आता हे जे दाणे आहेत हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर साधारण 10 ते 12 मिनिटं हाय फ्लेमवरती हे दाणे उकळून घ्यायचे. कढईवर झाकण ठेवलं आणि 10-12 मिनिटं हे मकईचे दाणे मी छान उकळून घेतले. तर हे पहा, आता दाणे छान शिजलेले आहेत, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तुम्ही हवं तर असं थोडंसं चेक करून पाहू शकता. एक अल्टरनेट 2-3 दाणे चेक करून बघायचे, म्हणजे छान शिजले असतील तर मग आता आपल्याला हे पाण्यातून काढून घ्यायचे. पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि हे दाणे एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता इथे हे मक्याचे शिजलेले दाणे आपण घेतलेत, त्यात काही मसाले टाकायचे आहेत. तर इथे अर्धा ते 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं, पण मीठ आपण दाणे शिजताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच टाकलं तरी चालेल.
त्यानंतर 2 चमचे बारीक चिरलेला कांदा, 2 चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. 2 चमचे कोथिंबीर टाकायची आहे. आता याच्यात पाऊण चमचा ते 1 चमचा मी चाट मसाला टाकून घेते. चाट मसाल्यासोबतच तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे टाकू शकता. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. कांदे टोमॅटोची क्वांटिटी तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता हे एकजीव झालं की ह्याच्यात एक मोठा चमचा भरेल एवढा लिंबाचा रस पिळून घ्यायचा किंवा साधारण अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. लिंबू पिळून झालं की पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं आहे. तर हे पहा, हे सगळं आता इथे छान एकजीव झालं आहे. आता आपली ही जी मकईची भेळ म्हणजेच कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे. आता आपण ही सर्व करू. तर सर्व करण्यासाठी एका डिशमध्ये 3-4 चमचे ही कॉर्न भेळ घेतली. त्यावरती आपण आपल्या आवडीप्रमाणे काही जिन्नस टाकू शकतो. जसं मी इथे थोडेसे टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा. ह्यासोबतच तुम्ही कैरीसुद्धा इथे कैरीचे कापसुद्धा टाकू शकतात. थोडासा कांदा टाकून घेतला, थोडीशी कोथिंबीर टाकायची, अगदी थोडासा चाट मसाला मी वरती भुरभुरून घेतला आहे आणि भरपूर अशी बारीक शेव जी असते, 0 नंबरची शेव आपण म्हणतो, ती बारीक शेव मी भरपूर इथे वरती टाकून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने ही जी आपली कॉर्न भेळ आहे ही तयार झाली आहे.
त्यासाठी एका ताटामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात पाव वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय, 1 चमचा ओवा, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तूप. हे सगळं टाकून झाल्यानंतर हे छान एकजीव करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून याचा थोडासा घट्ट असा गोळा मळून घेतला. हे पहा, कणिक इथे मळून झालेली आहे. आता याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, साधारण अर्धा चमचा, आणि पुन्हा 1-2 मिनटं ही कणिक छान मळून घ्यायची, म्हणजे ती छान सॉफ्ट अशी तयार होईल. आता पराठ्यासाठी जी कणिक तयार आहे, आता सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी 200 ग्राम पनीर घेतलंय. पनीर अशा पद्धतीने छान किसून घ्यायचंय किंवा कुस्करून घ्यायचंय. याच्यात अर्धा चमचा आल्याचा किस टाकून घेतला, 1 ते 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीपुरता मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. हे सगळं छान एकजीव करून घेतलं. हे एकजीव झाल्यानंतर आपलं हे सारण इथे तयार आहे. आता आपण याचा पराठा बनवून घेऊ. आता पराठा बनवण्यासाठी इथे मी एक छोटा गोळा घेतला, त्याचा अशा पद्धतीने एक पुरी लाटून घेतली. आता ह्या पुरीमध्ये आपल्याला हवं तेवढं सारण भरायचं आहे. इथे मी साधारण 3 चमचे सारण भरून घेतलंय. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने हा गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा, जेणेकरून हे सारण पराठ्याच्या बाहेर येणार नाही.
आता थोडंसं पीठ लावायचं आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना एकदम प्रेस करू नका, नाहीतर हे सारण पराठ्याच्या बाहेर येईल. अगदी हलक्या हाताने आणि काठांकडनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे हा पराठा कुठेही फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकतायत अशा पद्धतीने हा पराठा मी इथे लाटून घेतला आहे. आपल्याला हवा तेवढा जाड किंवा पातळ हा पराठा आपण इथे लाटू शकतो. पराठा लाटून झालाय. आता हा पराठा आपण भाजून घेऊ. हा पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय, त्यावरती थोडंसं तूप टाकून घेतलं. आता त्याच्यावर हा पराठा टाकून घेतला आणि मध्यम गॅसवरती हा पराठा आता खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठा पातळ असेल तर गॅसची फ्लेम हाय ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी छान आलटून पालटून मी हा पराठा भाजून घेते. हा पराठा खूप छान फुगतो आणि कुठेही फाटत नाही. आपण हे पराठे बनवताना अजिबात मैदा वापरलेला नाहीये, तरी सुद्धा हे पराठे खूप छान तयार होतात. आता ह्या पराठ्यावरती तूप, तेल किंवा बटर टाकून हा पराठा छान सर्व्ह करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा पनीर पराठा शुक्रवारसाठी तयार झाला आहे.
फोडणीचा हा भात बनवण्यासाठी इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलं. आता याच्यात साधारण पाव वाटी भरतील किंवा मूठभर भरतील एवढे शेंगदाणे टाकले आणि हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवरती छान खरपूस असे तळून घ्यायचे. हे पहा, मंद गॅसवरती तळायचे म्हणजे छान आतूनही तळले जातात. मोठ्या गॅसवर तळले तर उगाचच ते करपतात आणि छान तळलेही जात नाही. शेंगदाणे तळून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे. आता शिल्लक असलेल्या तेलातच पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडू दिली. त्यानंतर याच्यातच पाव चमचा जिरं टाकायचं आहे. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की त्यानंतर याच्यात आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला होता आणि त्यासोबत 5-6 कढीपत्त्याची पानं पण टाकून घेतली. आता हा कांदा थोडासा सोनेरी होईल इथपर्यंत परतून घेतला. हे पहा, कांदा चांगला परतून झालाय. आता याच्यात काही मसाले ॲड करू. तर सगळ्यात आधी पाव चमचा हळद, त्यासोबतच 1 चमचा लाल तिखट, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, आणि पाव चमचा मी इथे गोडा मसाला टाकलाय. आता या गोड्या मसाल्याऐवजी तुम्ही इथे पावभाजी मसाला किंवा गरम मसाला किंवा मटन मसाला कुठलाही मसाला ॲड करू शकतात. आता मसाला टाकल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं. आता त्यानंतर याच्यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. आता टोमॅटो टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. आता कोथिंबीर फोडणीमध्ये घातली तरी चालते किंवा तुम्ही वरून टाकली तरी चालेल, पण मी निम्मे कोथिंबीर फोडणीमध्ये घालते आणि बाकीची निम्मे कोथिंबीर वरून टाकते.
तर हे पहा, आता फोडणी आपली तयार आहे. याच्यात आता भात टाकून घेऊ. तुम्ही इथे शिल्लक असलेला भातही वापरू शकतात, आपण ज्याला शिळा भात म्हणतो तोही वापरू शकता किंवा गरम भात असेल त्याचासुद्धा हा फोडणीचा भात तुम्ही बनवू शकता. भात टाकल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हे सगळं चांगले एकजीव करून घ्यायचं. आता हा भात परतत असताना शक्यतो हाय फ्लेमवरती परतायचं, म्हणजे खूप छान परतला जातो. आता हे पहा, भात इथे परतून झालाय. ह्याच्यावरती झाकण ठेवू आणि गॅसची फ्लेम आता कमी करायची. आता लो फ्लेमवरती 2-3 मिनटं हा भात फक्त वाफून घ्यायचा. हे पहा, या भाताला छान वाफ फिरली की गॅस बंद करायचा आहे. हे मी सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेतलं. आता गॅस बंद केला आहे. आपला हा भात इथे तयार आहे. आता हा भात तयार झाला की जेव्हा आपण हा भात वाढायला घेऊ तेव्हा याच्यात हे शेंगदाणे टाकायचे. पोहेंमध्ये सुद्धा असं आपण ऐनवेळी हे तळलेले शेंगदाणे टाकले ना की खूप छान खमंग अशी चव लागते. तर हे पहा, भातावरती आपण शेंगदाणे टाकून घेतले आणि आपला हा फोडणीचा भात तयार झाला. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतला आहे अर्धी जुडी पालक. पालक स्वच्छ निवडून घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी पालक छान चिरून घेतलाय. आता याच्यात आपल्याला 1 कप भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे पहा, इथे हा अर्धा कप आणि हा पुन्हा अर्धा कप, मी इथे मेजरिंग कप वापरला आहे. तर एकूण 1 कप एवढं मी इथे ज्वारीचं पीठ टाकलं आणि त्यानंतर अर्धा कप मी इथे जे आपलं गव्हाचं पीठ असतं ते टाकून घेतलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच 1 किंवा 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे लाल तिखट टाकू शकतो किंवा मग हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. पाव चमचा जिरं, त्यासोबत पाव चमचा ओवा, पाव चमचा धने पावडर आणि 1 चमचा तीळ टाकले. त्यासोबतच 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे छान एकजीव झालं की थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची छान कणिक मळून घ्यायची. खूप जास्त सैल कणिक मळायची नाही, कारण पालक थोड्या वेळाने पाणी सोडायला लागते, तर त्यामुळे आपली कणिक अजून जास्त सैल होऊ शकते. तर हे पहा, मी इथे थोडीशी घट्टसरच कणिक मळून घेतली. आपण जेव्हा हे पराठे लाटायला घेऊ तोपर्यंत ही कणिक अगदी व्यवस्थित सेट होईल. तर कणिक आता व्यवस्थित भिजून झाली, आता लगेचच पराठे बनवायला घेऊ. त्यासाठी इथे कणकेचा एक छोटासा गोळा घेतला, त्याला पीठ लावून याचा आपल्याला छान पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तसा जाड किंवा बारीक, मोठा किंवा छोटा पराठा तुम्ही याचा लाटू शकता.
मी इथे थोडासा मध्यम जाडीचा असा हा पराठा लाटून घेते. हा पराठा लाटताना याला थोडंसं जास्त पीठ लावावं लागतं, तेव्हाच हा पराठा व्यवस्थित लाटला जातो. पण आपण इथे मुद्दामून ज्वारीचं पीठ वापरलं आहे, कारण त्यामुळे आपला हा जो पराठा आहे हा अगदी छान खरपूस असा तयार होतो. फक्त गव्हाच्या पिठापासून जर हा पराठा बनवला तर तो थंड झाल्यानंतर थोडासा वातड होतो किंवा मग ओलसर असा लागतो. पण ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ वापरलं तर हा पराठा थंड झाल्यानंतरही छान खरपूस राहतो. आपला पराठा लाटून झालाय, आता हा भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करून घेतला, त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो पराठा बनवून घेतलाय हा तव्यावर टाकायचा. आता मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा, कारण आपण पराठा थोडासा जाड ठेवलाय तर त्यामुळे याला भाजायला थोडा वेळ लागू शकतो. तर मी इथे मध्यम गॅसवरतीच हा पराठा छान खमंग असा भाजून घेते. हा पराठा भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे आपण याच्यावरती तेल, तूप किंवा बटर सोडू शकतो, त्यामुळे पराठा छान खरपूस असा तयार होतो. तर हे पहा, इथे मी पराठ्यावर थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल टाकल्यानंतर पुन्हा हा छान पलटून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आणि आता हा पराठा हाय फ्लेमवरती अगदी अर्धा मिनटं त्यापेक्षाही कमी भाजून घ्यायचा. हाय फ्लेमवर सगळ्यात शेवटी भाजायचा, फक्त याला रंग छान यायला पाहिजे यासाठी. आता हा पराठा बाजूला काढल्यानंतर असा जाळीवर ठेवायचा, म्हणजे हा ओलसर होणार नाही. आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळे पराठे छान भाजून घेते.
यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलाय, त्यात अर्धी वाटी फ्रेश दही टाकून घेतलंय. हे दही फ्रेशच घ्या, आंबट घेऊ नका. 1 चमचा साखर टाकून घेतली आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स झालं की आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी टाकून याचं बॅटर बनवून घेतलंय. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय. यात गुठळ्या असायला नको. आता झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटं थोडासा रवा फुलू द्यायचा आहे. तोपर्यंत गॅसवरती आपण पाणी गरम करायला ठेवू, जेणेकरून आपल्याला ढोकळे इथे वाफवता येतील. आता एका कुकरच्या भांड्याला मी आतून तेल लावून घेतलंय, जेणेकरून ढोकळे इथे चिटकणार नाही. आता 10 मिनिटांनंतर आपलं जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने थोडंसं फुलून आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि थोडंसं घट्ट सुद्धा झालंय. आता याच्यात पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करून याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ हे बॅटर असायला नको. हे पहा, अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय.
आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचं आहे 1 चमचा इनो किंवा मग आपले जे 10 रुपयाचं इनोचं पॅकेट असतं ते पूर्ण पॅकेट तुम्ही इथे वापरू शकता. इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच हे पटकन मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर मिक्स झाल्यानंतर आपण ज्या कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं त्यात हे बॅटर काढून घ्यायचं आहे आणि पाणी उकळत ठेवल्यानंतर त्याच्यावरती जाळी ठेवायची आहे. जाळीवर हा कुकरचा डबा ठेवायचा आहे आणि वरून झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटं हे ढोकळे वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ढोकळे इथे तयार झालेले आहेत. आता आपण याचा तडका बनवून घेऊ. आता तडका देण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यात जिरं आणि मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी तडतडली की मग याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि एक हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची सुद्धा तुम्हाला आवडत असेल त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. थोडंसं हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने हे एकजीव करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपले हे जे रव्याचे ढोकळे आहेत हे आपल्याला थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कापून घ्यायचे. त्याच्यावरती आपण जो तडका बनवून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने सोमवारसाठीचे रव्याचे ढोकळे आपले इथे तयार झालेत.